प्रत्येक राजकीय अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
छत्रपती संभाजीनगर हा शिवसेनेचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जातो. या शहरात बाळासाहेब ठाकरे यांच्या झालेल्या सभा, त्यांचे शब्द आजही शिवसैनिकांच्या मनात कायम आहेत. शिवसेनेच्या लोकप्रतिनिधींना जनतेने प्रचंड प्रेम दिले, त्यामुळे स्थानिक पातळीवर संघटना अतिशय मजबूत होती. आता साहजिकच यामुळे संजय शिरसाट हे पश्चिम मतदारसंघातून तीन वेळा निवडून आले. मात्र शिवसेनेत फूट पडल्यानंतर बदललेल्या समीकरणामुळे संजय शिरसाट यांना दोन हजार चोवीस मध्ये पराभव स्वीकारावा लागू शकतो का? यामागे तीन कारणे असू शकतात, ते कोणते पाहूया. नमस्कार, मी सूरजकुमार उषाबाई सुधाकर, आपण पाहतात Maharashtra Bhumi. याचे पहिले कारण पाहिले तर संजय शिरसाट यांची ठाकरे गटावरील बोचरी टीका. शिवसेनेत फूट पडली आणि बहुसंख्य आमदार शिंदे गटात गेले. जे आमदार uddhav thackeray यांना सोडून गेले त्यापैकी संजय शिरसाट यांच्या वक्तव्यामुळे ते नेहमीच प्रकाश झोतात राहिले. शिंदे गटातील कोणत्याच नेत्याने जितकी टीका केली नसेल तितकी जहरी टीका शिरसाट यांनी केली. शिंदे गटाची भूमिका त्यांनी वेळोवेळी प्रखर शब्दात व्यक्त केली. त्यांनी ज्या पद्धतीने ठाकरे गटातील नेत्यांवर विशेष करून uddhav thackeray, sanjay raut, Aditya Thackeray यांच्यावर टीका केली ती अतिशय तिखट होती. त्यामुळे ठाकरे गटाची त्यांनी विशेष नाराजी ओढवून घेतली आहे. तसेच ज्या पक्षामुळे त्यांना पद, प्रतिष्ठा, सन्मान मिळाला त्यांच्याच विरुद्ध गंभीर टीका केल्यामुळे सर्वसामान्य जनतेची सहानुभूती आपोआपच ठाकरे गटाला मिळत आहे. आता दुसरे कारण म्हणजे राजकीय गणिते. संजय शिरसाट यांचा पराभव करण्यासाठी ठाकरे गट पूर्ण तयारीसोबत निवडणुकाच्या रणांगणात उतरेल यात शंका नाही. आता याचा ऑन फील्डवर काय परिणाम होऊ शकतो हे पाहूया. दोन हजार नऊच्या विधानसभा निवडणुकीत युती आणि आघाडी यांच्यात चुरस रंगली होती. यामध्ये शिरसाट यांना अठ्ठावन्न हजार आठ मते मिळाली होती, तर काँग्रेसचे उमेदवार चंद्रभान पाखरे यांना त्रेचाळीस हजार सातशे सत्त्याण्णव मते मिळाली. दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकीत शिरसाट यांना एकसष्ट हजार दोनशे ब्याऐंशी मते, तर भाजपाचे उमेदवार मधुकर सावंत यांना चोपन्न हजार तीनशे पंचावन्न मते मिळाली होती. या निवडणुकीत माजी मंत्री गंगाधर गाडे यांची भूमिका विशेष ठरली, कारण त्यांनी पस्तीस हजार तीनशे अठ्ठेचाळीस मते घेतल्यामुळे मतांचे विभाजन निर्णायक ठरले होते. त्यानंतर दोन हजार एकोणावीसच्या विधानसभा निवडणुकीत संजय शिरसाट यांना त्र्याऐंशी हजार सातशे ब्याण्णव मते मिळाली. भाजपाचे नेते मात्र अपक्ष म्हणून उभे राहिलेले राजू शिंदे यांना त्रेचाळीस हजार तीनशे सत्तेचाळीस मते मिळाली. यावेळी वंचित आणि एम I am यांच्या मतामुळे निकालावर मोठा प्रभाव पाहायला मिळाला. यामध्ये एम I एमचे उमेदवार अरुण बोर्डे यांना एकोणचाळीस हजार तीनशे छत्तीस मते, तर वंचितचे उमेदवार संदीप शिरसाट यांना पंचवीस हजार सहाशे एकोणपन्नास मते मिळाली होती. एम I am आणि वंचित यांच्या मतांची बेरीज चौसष्ट हजार नऊशे पंच्याऐंशी इतकी होते.
पक्षाच्या फुटीमुळे मतांची विभागणी झाली आहे. म्हणजेच आकड्याचे गणित पाहता ही लढाई शिरसाट यांच्यासाठी अवघड ठरू शकते. आता तिसरे कारण म्हणजे स्थानिक रणनीती. यामध्ये सर्वात अगोदर एक गोष्ट लक्षात घ्यावी लागेल की ही जागा एस सीसाठी राखीव आहे. पश्चिम मतदारसंघाची निर्मिती होण्याअगोदर हा भाग मध्य मतदारसंघात येत होता. अर्थात या मतदारसंघात चंद्रकांत खैरे यांचे बऱ्यापैकी वर्चस्व दिसून येते. शिरसाट आणि खैरे यांच्यातील टीका सर्वश्रुत आहेत. दुसरा मुद्दा म्हणजे विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे शहरात महाविकास आघाडी, विशेष म्हणजे ठाकरे गटाला विजयी करण्यासाठी सगळी शक्ती पणाला लावतील. त्यानंतर थेट उमेदवारीचा विचार केल्यास असे दिसते की शिवसेना ठाकरे गट त्यांच्याच पक्षाचे तालुकाध्यक्ष बाळासाहेब गायकवाड यांना संधी देऊ शकतात. संजय शिरसाट यांच्यामुळे उमेदवारीपासून आतापर्यंत वंचित राहिल्यामुळे ते देखील आपली शक्ती पूर्णपणाला लावतील. या मतदारसंघातील ग्रामीण भागात रमेश गायकवाड यांचे देखील बऱ्यापैकी वर्चस्व आहे. राजू शिंदे पुन्हा एकदा बंडखोरी करू शकतात, कारण छत्रपती संभाजीनगरवर वर्चस्व निर्माण करण्यासाठी भाजपा बऱ्याच दिवसांपासून प्रयत्नशील आहे. त्यांची बंडखोरी थांबविण्यासाठी महायुतीला मोठे प्रयत्न करावे लागणार आहेत. आधी शिवसेनेच्या मतांची विभागणी झालेली आहे, त्यात जर वंचितचा आणि एम आय एमचा पाठिंबा महाविकास आघाडीला मिळाला तर निवडणुकीचे परिणाम पूर्णपणे बदललेले असतील. यामध्ये दुसरा एक फॅक्टर महत्त्वाचा ठरू शकतो, तो म्हणजे शरद पवार आणि uddhav thackeray यांच्या हातून गेल्या काही महिन्यांपासून अनेक गोष्टी निसटून जात आहेत. त्यामुळे जनतेचा भावनिक पाठिंबा हे दोन्ही नेते मिळवण्यात यशस्वी ठरू शकतात. भाजपाची बंडखोरी, खैरे, अंबादास दानवे यांचे वर्चस्व, रमेश गायकवाड आणि बाळासाहेब गायकवाड यांना मिळत असलेला जनतेचा पाठिंबा, गद्दारी या एका शब्दामुळे जनतेची मिळणारी सहानुभूती, एस सी उमेदवाराची जागा, त्यात वंचित आणि एम आय एमचा पाठिंबा, ठाकरे घराण्यावर शिरसाट यांनी केलेली बोचरी टीका आणि त्यामुळे दुखवलेला पारंपरिक कट्टर शिवसैनिक, या सगळ्या बाबींचा विचार करता संजय शिरसाट यांच्या विजयाचा मार्ग नक्कीच खडतर होऊ शकतो. आपल्याला काय वाटते कमेंटमध्ये नक्की सांगा.